Nanded Ashok Chavan यांचा बालेकिल्ला. अशोक चव्हाण भाजपमध्ये आले, त्यांना राज्यसभेची जबाबदारी मिळाली. अशोक चव्हाण व संपूर्ण भाजपने मिळून नांदेडमध्ये आपली संपूर्ण ताकद लावली, तरी पण प्रताप पाटील चिखलीकर यांचा नांदेडमधून लोकसभा निवडणुकीत पराभव झाला. इथे काँग्रेसचे वसंतराव चव्हाण हे खासदार झाले, पण 26 ऑगस्ट 2024 मध्ये वसंतराव चव्हाण यांचं हैदराबादमध्ये निधन झालं. त्यांच्या जाण्यामुळे नांदेड लोकसभा मतदारसंघात काँग्रेसला मोठा धक्का बसला. पण याच नांदेड लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येणाऱ्या 6 विधानसभा मतदारसंघात येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती नेमकी काय परिस्थिती आहे, या विधानसभा मतदारसंघात कोणाची ताकद आहे, या विधानसभा मतदारसंघात काँग्रेस की भाजप कोण आपलं वर्चस्व सिद्ध करेल ते आपण या व्हिडिओमध्ये पाहू. नमस्कार, मी निलेश आणि तुम्ही पाहताय निलेश बडे युट्यूब चॅनल. नांदेड लोकसभा मतदारसंघ अंतर्गत येणारा पहिला विधानसभा मतदारसंघ नांदेड उत्तर विधानसभा मतदारसंघ. नांदेड उत्तर विधानसभा मतदारसंघातून शिवसेनेचे बालाजी कल्याणकर हे विद्यमान आमदार आहेत. 2019 मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत या विधानसभा मतदारसंघात शिवसेनेचे बालाजी कल्याणकर विरुद्ध काँग्रेसचे DP Sawant यांच्यामध्ये लढत झाली होती. या विधानसभा मतदारसंघात प्रथमच निवडणूक लढवत असलेले बालाजी कल्याणकर यांनी प्रस्थापित असणारे DP Sawant यांचा पराभव केला. DP Sawant हे अशोक चव्हाण यांचे मित्र आहेत. अशोक चव्हाण यांनी भाजप प्रवेश केल्या मागोमागच DP Sawant यांनीही भाजपमध्ये प्रवेश केला. DP Sawant या विधानसभा मतदारसंघातून 2009 आणि 2014 असे दोन वेळा आमदार राहिले आहेत. तर दुसरीकडे विद्यमान आमदार बालाजी कल्याणकर यांना 2019 मध्ये ठाकरेंनी जरी त्यांच्यावरती विश्वास टाकला असला तरी शिवसेना पक्षफुटीनंतर बालाजी कल्याणकर हे शिंदेसोबत गेले. त्यामुळे या मतदारसंघात शिवसैनिक त्यांच्यावरती नाराज आहे. आता या मतदारसंघात महायुतीकडून इच्छुकाची संख्या बरीच आहे, त्यामुळे या मतदारसंघात तिकीट कोणाला जातं हे सध्या तरी सांगता येणार नाही. त्याबरोबरच महाविकास आघाडीमध्ये ही जागा काँग्रेसला सुटू शकते, पण या मतदारसंघात ठाकरे गट काय भूमिका घेतोय याच्याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघ. नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसचे मोहनराव हंबर्डे हे विद्यमान आमदार आहेत. 2019 मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काँग्रेसकडून मोहन हंबर्डे विरुद्ध शिवसेनेच्या राजश्री पाटील यांच्यामध्ये लढत झाली होती. या निवडणुकीत राजश्री पाटील यांचा पराभव झाला. राजश्री पाटील या हिंगोलीच्या माजी खासदार हेमंत पाटील यांच्या पत्नी आहेत. या मतदारसंघातून हेमंत पाटील 2009 ला विधानसभा निवडणूक लढले होते, पण त्यांचा पराभव झाला. त्यानंतर त्यांनी 2014 मध्ये विधानसभा मतदारसंघावरती बाजी मारत आमदार झाले. पण पुढे 2019 मध्ये झालेल्या लोकसभा निवडणुकीत हेमंत पाटील यांनी हिंगोलीची खासदारकी लढवली व ते लोकसभा निवडणुकीत विजयी मिळाल्यामुळे ते खासदार झाले. त्यानंतर त्यांनी या विधानसभा मतदारसंघातून त्यांच्या पत्नी राजश्री पाटील यांना मैदानात उतरवलं होतं, पण त्यांचा या विधानसभा निवडणुकीत पराभव झाला. मागे झालेल्या लोकसभा निवडणुकीत पुन्हा हिंगोली लोकसभा मतदारसंघातून हेमंत पाटील यांना उमेदवारी देऊन पुन्हा त्यांची उमेदवारी बदलण्यात आली व त्यांच्या पत्नी राजश्री पाटील यांना यवतमाळ लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी दिली. त्यांचाही त्या मतदारसंघातून पराभव झाला. त्यामुळे सध्या हेमंत पाटील हे बॅकफुटवर गेल्याचं चित्र आहे. पण हेमंत पाटील यांनी लोकसभा निवडणुकीत माघार घेतल्यामुळे या दक्षिण नांदेड विधानसभा मतदारसंघात महायुतीकडून हेमंत पाटील हेच उमेदवार असतील. आता अशोक चव्हाण हे भाजपमध्ये गेल्यानंतर या विधानसभा मतदारसंघातून ही निवडणूक महायुतीला सोपी जाईल का? हेमंत पाटील या विधानसभा मतदारसंघातून आमदार होतील का?
ते पाहणं महत्त्वाचं ठरेल. bhokar vidhansabha मतदारसंघ. bhokar vidhansabha मतदारसंघातून काँग्रेसच्या तिकिटावरती अशोक चव्हाण हे 2019ला आमदार झाले. bhokar vidhansabha मतदारसंघ पूर्वी शंकरराव चव्हाण आणि आता अशोक चव्हाण यांचा बालेकिल्ला मानला जातो. 2019 मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत अशोक चव्हाण यांनी भाजपचे त्यांचे पारंपरिक प्रतिस्पर्धी बापूसाहेब पाटील गोरठेकर यांचा पराभव केला. अशोक चव्हाण या विधानसभा मतदारसंघातून 2009 आणि 2019 असे दोन वेळा तर त्यांच्या पत्नी 2014 अशा एक वेळा आमदार राहिल्या. 2014 मध्ये लोकसभा निवडणुकीत अशोक चव्हाण हे नांदेड लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढले व ते खासदार झाले. पण पक्षाचं काम त्यामुळे त्यांना या मतदारसंघावरती जास्त लक्ष देता आलं नाही. याचाच फटका 2019 मध्ये झालेल्या लोकसभा निवडणुकीत त्यांना बसला. या लोकसभा मतदारसंघातून भाजपचे प्रताप पाटील चिखलीकर यांनी अशोक चव्हाण यांचा पराभव करत त्यांना जोरदार धक्का दिला. पण पुढे अशोक चव्हाण यांच्या मागे लागलेला चौकशीचा ससेमिरा, त्यांनी केलेला भाजप पक्ष प्रवेश, त्यांना भाजपकडून मिळालेली राज्यसभेची खासदारी, हे सर्व सिक्वेन्स पाहता या विधानसभा मतदारसंघातून 2024 मध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत अशोक चव्हाण हे उमेदवार नसतील हे फिक्स आहे. या विधानसभा मतदारसंघातून अशोक चव्हाण यांच्या कन्या श्रीजा चव्हाण यांना उमेदवारी मिळू शकते असं बोललं जातंय. या विधानसभा मतदारसंघात उमेदवार कोणीही असला तरी सध्याच्या परिस्थितीत या विधानसभा मतदारसंघातून महायुतीचा उमेदवार आघाडीवरती दिसून येतोय. पण या विधानसभा मतदारसंघात असणाऱ्या काँग्रेसच्या कार्यकर्त्याची भूमिका अत्यंत महत्त्वाची ठरेल. नायगाव विधानसभा मतदारसंघ. नायगाव विधानसभा मतदारसंघातून भाजपचे राजेश पवार हे विद्यमान आमदार आहेत. 2019 मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत या नायगाव विधानसभा मतदारसंघातून भाजपकडून रमेश पवार विरुद्ध काँग्रेसकडून वसंतराव चव्हाण यांच्यामध्ये लढत झाली होती. या निवडणुकीत वसंतराव चव्हाण यांचा पराभव झाला. पण या मतदारसंघातून काँग्रेसचे वसंतराव चव्हाण हे 2009 ला अपक्ष तर 2014 ला काँग्रेसच्या तिकिटावर आमदार झाले. त्याबरोबरच 2024 मध्ये झालेल्या लोकसभा निवडणुकीत वसंतराव चव्हाण हे नांदेड लोकसभा मतदारसंघातून खासदार झाले. काही दिवसापूर्वी त्यांचं निधन झालं. आता या विधानसभा मतदारसंघातून 2024 विधानसभा निवडणूक भाजपकडून राजेश पवार हेच पुन्हा उमेदवार असतील असं बोललं जातंय, तर काँग्रेसकडून वसंतराव चव्हाण यांचे पुत्र यांना उमेदवारी दिली जाऊ शकते. देगलूर विधानसभा मतदारसंघ. देगलूर विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसचे जितेश अंतापूरकर हे विद्यमान आमदार आहेत. 2019 मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत या विधानसभा मतदारसंघातून काँग्रेस रावसाहेब अंतापूरकर हे आमदार झाले होते. पण कोरोना काळात रावसाहेब अंतापूरकर यांचं निधन झालं. त्यानंतर झालेल्या पोटनिवडणुकीत या विधानसभा मतदारसंघातून रावसाहेब अंतापूरकर यांचे चिरंजीव जितेश अंतापूरकर हे निवडणूक लढले व ते या विधानसभा मतदारसंघातून आमदार झाले. त्यांनी शिवसेनेमधून भाजपमध्ये आलेल्या सुभाष साबणे यांचा पराभव केला. आता 2024 मध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत या विधानसभा मतदारसंघातून पुन्हा जितेश अंतापूरकर विरुद्ध काँग्रेसचे सुभाष साबणे यांच्यामध्ये लढत होऊ शकते. पण आता अशोक चव्हाण हे भाजपसोबत गेल्यामुळे या विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसचे आमदार असणारे जितेश अंतापूरकर यांना फटका बसतोय का? त्याबरोबरच पोटनिवडणुकीत पराभूत झालेले सुभाष साबणे ह्या पराभवाचा बदला घेतात का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. मुखेड विधानसभा मतदारसंघ. मुखेड विधानसभा मतदारसंघातून भाजपचे तुषार राठोड हे विद्यमान आमदार आहेत. 2014 मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत या विधानसभा मतदारसंघातून भाजपचे गोविंदराव राठोड हे आमदार झाले होते. पण शपथविधीच्या पूर्वीच या विधानसभा मतदारसंघात पोटनिवडणूक लागली व या पोटनिवडणुकीत गोविंदराव राठोड यांचे पुत्र तुषार राठोड हे आमदार झाले. तुषार राठोड 2019 मध्ये सुद्धा पुन्हा विधानसभा निवडणूक जिंकून दुसऱ्यांदा आमदार झाले. पण या विधानसभा मतदारसंघात पाणी टंचाई, रोजगार अशा अनेक समस्या आहेत. यामुळेच या विधानसभा मतदारसंघातून या मतदारसंघातील जनता तुषार राठोड यांना या विधानसभा निवडणुकीत धक्का देऊ शकते. इथे त्यांच्या विरोधात काँग्रेसचे हनुमंत पाटील ही निवडणूक लढवण्याची दाट शक्यता आहे. मित्रांनो, हे होते नांदेड लोकसभा मतदारसंघांतर्गत येणारे 6 विधानसभा मतदारसंघ. या 6 विधानसभा मतदारसंघातून कोण आमदार होईल, तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. आपल्या व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.